मित्रांनो, जेव्हा कोजागिरी पौर्णिमा आणि सोमवार यांचा हा दुर्लभ योग जुळून येतो, तेव्हा एक छोटीशी गोष्ट तुमच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य एका रात्रीत नष्ट करू शकते. तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, एक अखंड दिवा नेमका कुठे लावायचा, ज्यामुळे माता लक्ष्मी स्वतः धावत तुमच्या घरी येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोजागिरी पौर्णिमा ही ती रात्र आहे जेव्हा माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि विचारते, को जागरती, म्हणजे कोण जागा आहे. जो भक्त या रात्री जागून माता लक्ष्मीची आराधना करतो त्याच्या घरात धन, संपत्ती आणि ऐश्वर्याचा वर्षाव होतो. पण यावर्षीचा योग खूप खास आहे, पौर्णिमा आणि सोमवार. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, आपल्या कुंडलीतील ग्रहदोष दूर करण्यासाठी आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य समूळ नष्ट करण्यासाठी तुम्हाला फक्त एका अखंड दिव्याची गरज आहे. आता लक्ष देऊन ऐका. तो एक अखंड दिवा तुम्हाला कुठे आणि कसा लावायचा आहे. दिवा लावण्याचे योग्य स्थान. तुमचा दिवा तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात लावा. हा कोपरा देवांचे स्थान मानला जातो आणि सर्वात पवित्र असतो. जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या पूजेच्या ठिकाणी लावू शकता. दिवा कसा असावा? दिवा मातीचा किंवा पितळेचा असावा. वात एक अखंड असावी आणि ती तुटणार नाही याची काळजी घ्या. तेल तूप या दिवशी गाईचं शुद्ध तूप वापरा. तुपाचा प्रकाश लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय आहे. हा दिवा तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आठ वाजेनंतर प्रज्वलित करायचा आहे. आणि लक्षात ठेवा, अखंड म्हणजे तो रात्रभर विझायला नको. दिवा लावल्यावर समोर हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरात कायम वास करण्याचे आवाहन करा आणि या मंत्राचा अकरा वेळा जप करा. श्री हरी श्री कमले कमलाले प्रसीद प्रसीद श्री हरी श्री महालक्ष्मी नमः. तुमच्या मनात कोणतीही इच्छा असेल तर या अखंड दिव्याच्या साक्षीने सांगा. या दिव्याचा पवित्र प्रकाश तुमच्या घरातील प्रत्येक नकारात्मकता जाळून टाकेल आणि लक्ष्मीचा मार्ग मोकळा करेल. मित्रांनो, हा एक साधा पण अतिशय शक्तिशाली उपाय आहे. या सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला हा अखंड दिवा लावून बघा. तुम्ही स्वतः चमत्काराचे साक्षीदार व्हाल. तुमच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. मित्रांनो, आपण आत्ताच सोमवारी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा एक अतिशय पवित्र आणि शक्तिशाली उपाय पाहिला आहे. हा फक्त एक दिवा नाहीये, हा दिवा तुमच्या आयुष्यातल्या अंधाराला दूर करणारा आणि प्रकाश, संपत्ती घेऊन येणारा साक्षात लक्ष्मीचा मार्ग आहे. तुम्ही कष्टाने कमावलेले पैसे वाचत नसतील, घरात सतत काहीतरी नकारात्मक वातावरण असेल किंवा पिढ्यानपिढ्या चालत आलेले आर्थिक संकट तुमच्या मानगुटीवर बसले असेल तर या एका रात्रीत या अखंड दिव्याच्या साक्षीने तुमची प्रत्येक समस्या जळून राख होईल. तुमचा विश्वास असेल तर लक्ष्मी माता धावत तुमच्या घरी येईल. हा माझा विश्वास आहे. हा उपाय करून बघा आणि तुमच्या घरात लक्ष्मीचा वास कसा होतो हे स्वतः अनुभवा. तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर आता एक क्षण थांबा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमचा एक लाईक आम्हाला असेच माहितीपूर्ण आणि उपयोगी व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन देतो. आणि सर्वात महत्त्वाचं, माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात काय बदल झाले हे कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून आम्हाला नक्की कळवा. तुमच्या कमेंट्स वाचून आम्हाला आणि इतर भक्तांनाही खूप आनंद आणि प्रेरणा मिळते. तुमची श्रद्धा लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी आणि मित्रांसाठी चांगला विचार करत असाल तर हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका. तुमच्या एका शेअरने त्यांनाही या दुर्लभ योगाचा लाभ मिळू शकतो. पुण्यकर्माचा भागीदार बना. तुम्हाला जर अशाच प्रकारचे धार्मिक विधी, ज्योतिष टिप्स आणि उपवासाच्या नियमांबद्दल अधिक माहिती हवी असेल तर आता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीच बटन, नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचा पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तुमच्या स्क्रीनवर आता दोन महत्त्वाचे व्हिडिओ दिसत आहेत, तेही तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. त्यांना नक्की बघा. तुमचे जीवन सुखसमृद्धीने भरले जावो हीच माता लक्ष्मी चरणी प्रार्थना. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभलाभ. जय माता लक्ष्मी.